सांडिले शतानुशत, निर्वाणी सोडिले पंचपर्वत,
हो हो
निद्रान सांडोनी श्री रघुनाथ, वृक्ष पर्वता
छेदिले. ऐक ऐक सीतामाय, कसं झालं? मी परीक्षा घ्यायचं ठरविलं आणि ज्या वेळेस परीक्षा घ्यायचं ठरविलं त्यावेळेस शतानुशत वृक्ष रामाच्या अंगावर सोडले. पुन्हा नंतर शेवटला पंचपर्वत रामाच्या अंगावर सोडले. परंतु हे सीतामाय, रामानं काय केलं? निद्रा न सोडता झोपल्या जागी ते जेवढे मी पर्वत सोडले होते, जेवढे वृक्ष सोडले होते, झोपल्या जागी सर्व छेदून टाकले. असं रामानं त्या ठिकाणी केलेलं आहे, असं हनुमंतराय त्या सीतामाईला बोलत आहेत.
श्रीराम कृपाळू पाय पुरा, वाणी न मारोनी वानरा,
हो
बाण पिसारी सोडिला वारा,
वा
मज अंबरा उडविले.
उडविले. काय केलं? कारण श्रीराम कसा आहे? कृपाळू आहे. मग त्यानं सर्व ते वृक्ष छेदले, पर्वत छेदले, परंतु राम कृपाळू आहे, मला त्यानं वानराला मारलं नाही. रामानं काय केलं? त्या बाणावर नुसता पिशारा म्हणजे वारा सोडला आणि वारा सोडून या वानराला अंबरामध्ये म्हणजे आकाशात उडविलं. इतकी ताकद मी जर बघाय गेलो त्यावेळेस रामानं दाखविली सीतामाय, असा तो हनुमंतराय त्या सीतेला बोलत आहे म्हणतात.
बाण पिच्चाचे जडले, हात पाय झाले देवळे,
हो देवळे
दात विचकिले म्या माकडे, उगवी वेळे मिज पुच्छा.
काय झालं सीतामाय, काय झालं पुन्हा? ज्या वेळेस त्या बाणाच्या पिसाऱ्यानं मी आकाशामध्ये उडालो त्यावेळेस माझे हात पाय कसे झाले? वाकडे झाले आणि माकडाचे चाळे करायला सुरुवात केली, दात इचकाय लागलो. अशी परिस्थिती माझी झाली सीतामाय, अशी परिस्थिती तो हनुमंतराय त्या ठिकाणी सीतामाईला सांगत आहे.
ऐसे पडता मुरकुंडी, पिता पवना लवड सवारी, येऊनिया तिता तडी, गुती गाडी सांगितली.
सवारी आवाज सांगितली. हे सीतामाय, ज्या वेळेस माझी अशी मुरकुंडी पडली आणि पडल्या वेळेस कधी बी लेकराची किव कुणाला येते हो? मायबापालाच येते. आणि तशी माझी किव माझ्या वडिलाला म्हणजे पवन या वडिलाला किव आली आणि किव आली नंतर माझे वडील माझ्या जवळ आले आणि येऊन एक बुद्धी सांगितली. काय बुद्धी सांगितली ऐका जरा, असा तो हनुमंत त्या ठिकाणी सीतामाईला म्हणत आहे.
श्रीराम परमात्मा परिपूर्ण
हो.
त्याची पाहता अंगवना,
अंगवना.
तुझा तत्काळ जाईल बाण. श्रीराम पूर्ण देह करी.
आणि बोलायला सुरुवात केली माझ्या वडिलांना सीतामाय. का बोलू लागले ए हनुमंता? कारण श्रीराम हा कसा आहे? परमात्मा आहे, उदा परिपूर्ण परमात्मा आहे श्रीराम. आणि मग आणि त्याची जर तू अंगवण बघायला जाशील तर तुझा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही हनुमंता. याच्यासाठी तू काय त्याची ताकद बघू नको हनुमंता, असं मला माझ्या वडिलांना सांगितलं आणि तेच सांगितलेलं तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे, असं हनुमंतराय म्हणत आहे.
रामाज्ञा विकावे जीवित्व, श्रीराम सेवेसी देह विकृत, श्रीराम सवे नित्य तृप्त, दूध निमृप्ता तू असी.
हो, दुःख निर्मुक्त तू होशील. कसे ना? ज्या वेळेस हनुमंता, कारण सगळ्यांनी सांगू लागले पवन देव की बाबा हो, रामाला जर हे देह अर्पण केलं, आपलं शरीर अर्पण केलं, मन अर्पण केलं तर हे हनुमंता तुला कसलंही दुःख होणार नाही. आणि आपण सुद्धा जर रामाला सर्व अर्पण करून टाकलं, तन मन धन सर्व अर्पण केलं तर आपल्याला सुद्धा कसलंच दुःख होणार नाही, असं त्या ठिकाणी हे सीतामाय मला हनुमंतानं सांगितलं.
वाचक रामेश्वर महाराज कदम, पिंपळदरा. सूचक मारुती महाराज तांदळे, शिरवघाट.